चल बेटा, वाच, काय आहे हे?
कुलूप.
ओके, कुलपाचं चित्र. त्यानंतर काय आहे बेटा ही?
Washing machine.
या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीनमध्ये काय शिकायचं आहे? अर्धा चंद्र. त्यानंतर आपल्याला शिकायचं आहे पेन. पेनमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? मात्रा. प वर एक मात्रा असली की पे, पेन.
पे.
त्यानंतर आहे बैल. बैलाचं नाव पण दिलेलं आहे. या ठिकाणी ब वर दोन मात्रा असली की काय होते तो? बै.
बैल.
बैल, ऑक्स. त्यानंतर आहे आपल्याला मोर. मोराचं नाव पण दिलेलं आहे. मला एक काना आणि एक मात्रा असला की तो होतो मो.
मो.
मोर.
मोर.
पिकॉक. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे विमान. विमानमध्ये आपल्याला वेलांटी शिकायची आहे. तर हे काय आहे? त्या वला एक वेलांटी, वी, विमान, एरोप्लेन. त्यानंतर दिलेलं आहे इथं आपल्याला एक काना दोन मात्रा शिकायसाठी आपण काय केलेलं आहे? हौदाचं चित्र काढलेलं आहे. हौद. हौदला आपण इंग्लिशमध्ये बेसिन म्हणतो. चल, वाचून दाखव मला हा.
हौद.
हला एक काना आणि किती मात्रा आहेत?
दोन.
दोन मात्रा, हौद. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे, इथं आपण काना शिकण्यासाठी आपल्याला दोन आपण वेगवेगळी चित्र काढलेली आहेत. एक आहे ढाल, ढालीचं नाव इंग्लिशमध्ये नाव, आणि भाला, भाल्याचं नाव आणि इंग्लिशमध्ये नाव. या ठिकाणी आपल्याला शिकायचं आहे काना. ढले काना भला काना आणि लला काना ला.
ढा. भा. ला.
त्यानंतर आपण शिकलो, इथं अंगठीचं चित्र काढलेलं आहे, अंगठी. या ठिकाणी आपल्याला शिकायचं आहे अनुस्वार, अंग, अंगठी. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात रिंग. अशा पद्धतीनं आपण शिकलेलो आहोत. तर तुम्हाला लवकर शिकायचं असेल तर चित्रांचा आधार तुम्हाला घ्यावा लागेल आणि कलर जर भरले तर अजून त्याला इंटरेस्ट तयार होऊ शकतो आणि आपले मुलं लवकर शिकू शकतात. तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच शेअर करा.
शेअर करा.
Thank you.